गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्याला इथून दिल्लीला जायचंय. काय ऑप्शन्स आहेत आपल्याला जाण्यासाठी? पायी पायी जाऊ शकतो, सगळ्यात हक्काचा, कोणावरही डिपेंडन्सी नाही. चालत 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 रोज आपण पंधरा वीस किलोमीटर जरी चाललो तरी एक दोन वर्षात पोहोचून जाऊ किंवा पाच सहा महिन्यात पोहोचून जाऊ, जो आपला स्पीड असेल आणि जे अंतर असेल. बैलगाडी घेतली, बैलांच्या माध्यमातून आपण गेलो तर आपल्याला आपण थकणार नाहीत आणि बैलगाडीने पण आपण पोहोचून जाऊ. आपण स्वतःची कार घेतली, कारमध्ये खर्च जास्त येईल, कारने पण आपण तिथं पोहोचून जाऊ. आपण कॉमन बस मध्ये बसलो आणि बसमध्ये प्रवास केला, बस बस पण दिल्लीला पोहोचून जाईल. त्याच्याही पेक्षा वेगळा ऑप्शन, रिझर्वेशन केलं, ट्रेनमध्ये बसलो आणि ट्रेन पण दिल्लीला पोहोचून जाईल. आणि आपण रॉकेटमध्ये बसलो, रॉकेट पण दिल्लीला पोहोचून जाईल. तुम्हाला कळलं का? सगळे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. आणि जसं दिल्ली मी म्हणतोय ते आपलं मोक्ष, मोक्ष ते आपलं गंतव्य स्थान आहे, मुक्ती ते आपलं टार्गेट आहे. आणि ते टार्गेट अचीव करण्यासाठी तुमच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत. पण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करणं म्हणजे काय? म्हणजे रॉकेटमध्ये बसणं. This is pure science and this is science beyond science, by which you will travel beyond the speed of light. प्रकाशाच्याही वेगापेक्षा अधिक स्पीडने आपण स्पिरिच्युअल प्रोग्रेस करतो. आता मागच्या जन्मात मागच्या जन्मात ज्या अर्थी ज्या अर्थी तुम्हाला या जन्मात ब्रह्म ज्ञान आणि ब्रह्म क्रिया याची प्राप्ती झालेली आहे, त्या अर्थी तुम्ही तो इलिजिबिलिटी क्रायटेरिया मागच्या जन्मात कंप्लीट केलेला आहे की ह्या जन्मात तुम्ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून याच्याशी जोडलं जाल, कुठल्या ना कुठल्या कारणाने तुम्ही या ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रियेशी जोडले जाल आणि तुमचा जो पुढचा इव्होल्युशन आहे, पुढची जी तुमची प्रगती आहे ती प्रकाशाच्याही वेगापेक्षा अधिक स्पीडने होणार.
मागच्या जन्मात तुम्ही मनुष्यच असले पाहिजेत, त्याचे किंबहुना एक एक योनी कोटी कोटी फेरा. आणि या सगळ्या गोष्टी, या मटेरियलिस्टिक डिझायर ज्या आहेत, भौतिक जीवनातल्या भौतिक गोष्टी, त्या सगळ्या तुमच्या एन्जॉय करून झालेल्या आहेत आणि काही वासना शिल्लक राहिल्यात, म्हणून जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. आणि त्या वासनांच्या, त्या इच्छांच्या, त्या अपेक्षा आणि आकांक्षांच्या पूर्तीसाठी तुम्ही पुन्हा हा जन्म घेतलेला आहे. मग या जन्माचं आपलं टार्गेट काय असलं पाहिजे की ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा. डिसाईड करा की तुमच्या नेमक्या कोणत्या डिझायर्स आहेत, व्हिज्युअलाइज करा आणि एक एक इच्छा, एक एक desire, your desire is your responsibility, आणि त्या कंप्लीट करून घ्या. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. कुणाला गाळा विकायचा आहे तर कुणाला गाळा घ्यायचा आहे. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. ज्याला जे पाहिजे ते सगळं भेटतं, ज्याला जे पाहिजे ते सगळं भेटतं आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. तुम्ही करून बघा. तुम्ही ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करायला सुरुवात केली आणि तुमच्यातली निगेटिव्हिटी निघायला लागली. आता इथं जे ब्रह्मक्रियेला येऊन बसतात आणि कुणाच्या पोटात दुखायला लागतं, कुणाला मळमळ व्हायला लागतं, काही काही लोक तर उलट्या सुद्धा करतात. तुमच्या लक्षात आलं का? हे फिजिकल निगेटिव्हिटी आहे, ही फिजिकल निगेटिव्हिटी निघतीये. तशीच मानसिक निगेटिव्हिटी सुद्धा निघायला सुरुवात होते प्रत्येक क्रियेमध्ये. आपण काय करतो, भस्त्रिका केली, या भस्त्रिकेमध्ये होतंय काय की चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. आणि एकदा काही चितशक्ती प्राणशक्तीत रूपांतरित व्हायला लागली, कपालभातीच्या माध्यमातून ही प्राणशक्ती तुमच्या बहात्तर हजार नाड्यांमध्ये पसरायला लागली, तर अनंत जन्मांचा, अनंत कर्मांचा शारीरिक आणि मानसिक कचरा तुमच्या शरीरात आणि मनात आहे तो निघायला लागतो. विषय समजतोय का तुम्हाला? आणि तो निघायला लागला की मग जर तो कचरा जास्त असेल तर कुणाला मळमळ होईल, कुणाला खोकलाच येईल, कुणाला असं असं आळोके पिळोके द्यावेसे वाटतील, स्टेबल बसावं असं वाटणारच नाही, कोणाला उठून जावं असं वाटेल. तुमच्या लक्षात आलं का? या शारीरिक गोष्टी कोणाकोणाच्या पोटात दुखायला लागेल, सगळे सगळे लक्षणं दिसू शकतात. कारण ते निगेटिव्हिटी जी आहे ना आपल्या शरीरातली आणि आपल्या मनातली, एवढी सहजासहजी अनंत जन्मांच्या अनंत कर्मांचा हा कचरा साचलेला आहे, लक्षात घ्या. आणि जेव्हा आपण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो तेव्हा हा कचरा साफ व्हायला लागतो. तेव्हा त्या कचऱ्याला घर सोडावं असं वाटत नाही ना.
विषय समजतोय का तुम्हाला? आणि म्हणून म्हणून थोडा त्रास सुद्धा होतो आणि हा त्रास सहन करून जो निष्ठेने आणि पुरुषार्थाने चैतन्याच्या मार्गावर साधना, सेवा, सत्संग करतो तो त्याला जे हवं ते सगळं प्राप्त करू शकतो. भौतिक जीवनात पण प्राप्त करू शकतो, मानसिक जीवनात पण प्राप्त करू शकतो आणि आध्यात्मिक जीवनातही प्राप्त करू शकतो. त्याला काय हवं आहे हे त्याने पहिले डिसाईड केलं पाहिजे. सुभाषचंद्र बोस काय म्हणायचे? तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. मी म्हणतो तुम मुझे तुम्हारी ऑनेस्टी और ट्रांसपेरेंसी दो, मेरे सद्गुरु के प्रति समर्पण रखो, मैं तुम्हें जो चाहिए वो सब दूंगा. विषय समजला का तुम्हाला? तुम्हाला जे हवं ते सगळं मिळेल, फक्त तुमच्या स्वतःला, स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी, ऑनेस्ट एफर्ट्स दिसले पाहिजेत. नुसतं मी म्हणतो म्हणून इथे येऊ नका. भाव बळे आकळे येरवी ना कळे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला माहित नाही कोण कोणत्या इंटेन्शनने इथे येऊन बसतं. कोणी फक्त मला दाखवण्याकरता येतं, सर आपल्याला बोलतात, सरांच्या गुड बुक्स मध्ये यावं म्हणून इथे येऊन बसतं, कोणाला काहीतरी पाहिजे म्हणून इथे येऊन बसतं. मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. किंबहुना माझ्यासमोर माणसं आहेत का जनावर आहेत का दगड आहेत याच्याशी सुद्धा मला घेणं देणं नाही. माझी अवस्था, मला असं वाटतं मी त्या पावसासारखा आहे. पाऊस येतो आणि बरसून जातो, तो कधीच विचार करत नाही की सुपीक जमीन आहे की खडकाळ जमीन आहे, जिथं उगवायचं तिथं उगवेल. माझ्या सद्गुरूने मला जे ज्ञान दिलं ते ब्रह्मज्ञान अमूल्य आहे. आणि कसं मिळालं मला? फुकट, फुकट. फक्त निष्ठा आणि खरी श्रद्धा कुणाच्या प्रती? माझ्या सद्गुरूंच्या प्रती. आणि अशी निष्ठा याला म्हणतात निदिध्यासन, याला म्हणतात संपूर्ण समर्पण. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही. प्रत्यक्ष तुमच्या स्वतःत ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी शंभर टक्के जरी नसली ना तरी सतत अभ्यास. आणि मला माहिती आहे आपलं हे आपण एकविसाव्या शतकात विज्ञान युगात जगत आहोत, एकाएकी या सगळ्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत, विश्वास बसत नाही. पण मी असं म्हणतो, श्रद्धा और सबुरी, श्रद्धा आणि सबुरी माझ्या सद्गुरू परंपरेवर ठेवली, सद्गुरूच्या चरणांवर विश्वास ठेवला, माझ्या सद्गुरूने जे ज्ञान दिलंय त्या ज्ञानावर तुम्ही चालण्याचा प्रयत्न केला तर पहिले मी काय म्हणतो, अनुभव घ्या. जसा निळा लिटमस पिंक होतो आमलामध्ये घातला, तो अनुभव घेतल्यानंतर हा हे आमलच आहे जसं आपण कन्फर्म करतो, अगदी तसंच तुम्हाला जे हवं ना तुमच्या महर्षी पतंजली क्रिया योग रत्नवहीवर लिहून टाका की मला तीन महिन्यात या या गोष्टी अचीव करायच्या आहेत. आणि इमानदारीने ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा. माझ्या सद्गुरू परंपरेला तुमचं समर्पण करा आणि मनाने समर्पण करा. तुम्हाला काही द्यायचं नाहीये, मनाने मनाने समर्पण. आपण मानस पूजा करतो, गुरु मानस पूजा, तिथं कंजूसी कशाला करायची? माझ्या सद्गुरूला काय देतोय? सोनं, हिरे, माणिक, जे काय आहे ते बोला ना तुम्ही. मनाने बोलायचंय तुम्हाला, प्रत्यक्ष कुठे द्यायचंय? विषय समजतोय का तुम्हाला? मला काय म्हणायचंय? पण उक्ती ही कृतीची जननी असते. उक्ती म्हणजे काय? तुम्ही मनाने जे बोलतायत तीच कृती तुमच्या हातून कधी ना कधी घडणार. भाव बळे आकळे येरवी नाकळे. आणि भगवंताशी आपण बेईमानी नाही करू शकत. विषय समजतोय का तुम्हाला? भगवंताशी आपण बेईमानी करूच शकत नाही. तो कंटिन्युअसली आपल्याशी कनेक्टेड आहे आणि त्याला महत्वाचं काय असतो? भाव. तुम्ही कृती काय करतायत that doesn't matter. तुम्ही कृती काय करतायत that doesn't matter. एखादा व्यक्ती येईल आणि तो एकदम सद्गुरूला त्याचा एकदम मोठा हार तुरे आणि सगळं अर्पण करेल आणि मोठं भाषण देईल, पण त्या सद्गुरूला बरोबर माहिती असतं की याचा भाव किती शुद्ध आहे आणि हा कोणत्या भावाने हा आपल्याकडे आलेला आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, नेते लोक ह्या गुरुच्या मागे धाव, त्या गुरुच्या मागे धाव, आणि त्यांचा उद्देश काय असतो? काय उद्देश असतो? की निवडणुकीत मला निवडून येऊ दे, मला ही सकाम उपासना. मग सकाम उपासना करू नये का? अरे जरूर करा, काय हरकत नाहीये, पण तुमचा भाव कसा असला पाहिजे? शुद्ध, शुद्ध भाव. आणि तो भगवंताला बरोबर कळतो. भगवंत म्हणजेच सद्गुरू. सद्गुरू हा सजीव भगवंत आहे, लक्षात घ्या. त्याच्याशी तुम्ही बेईमानी करू शकत नाही. अशीच एक गोष्ट स्वामी समर्थांच्या काळात घडलेली. मंगळवेढ्याचा एक चांगला सधन शेतकरी होता. सधन, केळीच्या बागा वगैरे एकदम मस्त मजबूत. आणि त्याला कोणीतरी सांगितलं की मोठे अवलिया आहेत. कोण? स्वामी समर्थ. कुठे? अक्कलकोटला. तो मंगळवेढ्याला राहायचा आणि अक्कलकोट काही जास्त लांब नाही. तो मध्ये मध्ये स्वामी समर्थांच्या भेटीला यायचा. आणि सधन असल्यामुळे ती बैलगाडी आणि तो त्याचा डामडोल, त्या काळात बैलगाड्याच असायच्या, नोकर चाकर सगळं काय एकदम मस्त होतं त्याचं, जमीनदारच होता असं म्हणायला हरकत नाही. आणि बऱ्याच वेळा तो स्वामी समर्थांकडे यायचा, रुटीनचा जसा आपला शिष्य असतो तसं. एकदा काय झालं, त्याच्या अं, केळीच्या शेतात भरपूर पीक आलं भरपूर पीक आलं. आणि तो त्याच्याच मनाशी खुश झाला की यार मी जे काही डिसाईड केलं होतं, महाराजांचा चांगला रिझल्ट आला बरं का, यावेळेस पाऊस पण चांगला मिळाला, निसर्गाने पण चांगली साथ दिली आणि मजबूत केळीचं पीक आलं. आपण असं करूया, इथं स्वामी समर्थांकडे म्हणजे अक्कलकोटला दत्तभक्तीमध्ये अन्नदानाला खूप महत्व आहे आणि स्वामी समर्थांच्या काळापासून तिथं ते अन्नछत्र चालू होतं. तिथं ते अन्नदान केले जायचे. अक्कलकोटचे जे त्या काळातले जे राजे होते ते पण स्वामींचे भक्त होते आणि ते त्या काळात सुद्धा अगदी शेकडोच्या संख्येने अन्नदान केलं जायचं. आणि याला असं वाटलं की आपण आता मस्तपैकी पहिली पहिला जो बहार असतो कशाचा, केळीचा, तो आपण स्वामी समर्थांना घेऊन जावा. आता स्वामी समर्थांची पर्सनॅलिटी माहिती ना तुम्हाला, अवधूत, ती लंगोटी, ते उंच आणि त्यांची त्यांचे ते करारी डोळे आणि त्यांची म्हणजे पर्सनॅलिटी अशी होती की आणि ते ज्या मायेने भक्तांवर प्रेम करायचे त्या मायेने भक्तांच्या थोबाडीत पण ठेवायचे. तुम्हाला माहिती ना? हा. आणि या अशा अशी त्यांची पर्सनॅलिटी. आणि याने ठरवलं की आपल्याला कुठे जायचंय, स्वामी समर्थांच्या भेटीला जायचं. मस्त गाडी बिडी सजवली गेली एकदम मस्त छान आणि अशा पिकलेल्या पिकलेल्या केळी खाली त्याने असं ते हे टाकून घेतलं, काय मऊ मऊ ते काड्या असतात ना काड्या, की ज्याच्यामुळे त्या केळी खराब नाही होईल. आणि गुरुवारचं अन्नदान केलं जाईल बुवा. आणि तो सकाळी सकाळी त्याने गाडी झुंपली, बैल लावलेत आणि निघाला तो अन्नदानाला कारणीभूत, अन्नदानाला हे केळी वापरल्या जातील बुवा. आणि त्याच्यावर पहाटेच निघाला तो चार वाजता. आता सात साडेसातला तो मंगळवेढ्यावरून अक्कलकोटच्या रस्त्यावर जात होता. झोपडपट्टीतले पोरं सकाळी सकाळी प्रातर्विधीला गेलेले असतात, त्यांना ती गाडी दिसली, बरोबर. आता गाडी दिसली तर त्या गाडीतल्या त्या पिवळ्या धमक मोठ्या मोठ्या केळी बघून कोणाला इच्छा नाही होणार. सकाळी सकाळी एक तर पोटात आग पडलेली असते, ते पोरं हातात संडाचा डबडा आणि ते त्या गाडीच्या मागे धावतायत, जत्राच्या जत्रा, ए बाबा मला देणं, ए बाबा मला देणं, ए बाबा मला देणं. आता याला राग आला, हा पोरांना निघा इथून. त्याने हा जरा दगड गोळा करून घेतलेत रस्त्यावरचे, पोरं जवळ यायला लागले का तो दगड पोरं पोरांना दगड मारून फेकायचा. एक दोन दगड त्या पोरांना लागले पण, बरोबर. पुढे गेला, अक्कलकोटच्या सीमेपर्यंत येऊन पोहोचला आणि तिथे एकदम एकदम गरीब भिकारी, एकदम गरीब भिकारी, त्याच्या अंगावर नीट कपडे सुद्धा नव्हते. म्हणजे त्याच्याकडे बघितल्यावर काय दळभद्री झाला असं असं मनात पहिला विचार यायचा. आणि ते म्हणे, बाबा चार दिवसापासून भुके आहे रे मी, मला दे रे थोडस, हा एक दोन तीन केळी दे रे, असं त्यांनी त्याच्याकडे विनंती केली. दगड घेतला आणि निघतो का नाही इथून मग, <laughs> त्याने दिलं त्याला हाकलून.
आणि तिथे गेला, मस्तपैकी त्यांनी जी काही हार तुरे वगैरे सगळे घेतले, ते दोन त्याच्या त्याच्याबरोबरचे दोन काय त्याचे ते अंगरक्षक, आणि त्या सगळ्यांनी ते बघितलं. सद्गुरूची मस्त पूजा करायची आणि सद्गुरूच्या चरणांवर हे अन्नदानासाठी समर्पित करायचं, गाडीभर केळी, असा त्याचा मानस. आणि तो निघाला. जसा स्वामी समर्थांकडे गेला, स्वामी समर्थांच्या चरणांवर बसणार, स्वामी समर्थांनी जो त्याच्या छातड्यात लात घातली भोसडीच्या, आता काय घेऊन आला या केळी, कुणाला देतोय या केळी? जेव्हा मी लहान मुलगा म्हणून तुझ्याकडे मागत होतो तेव्हा दिल्यात का? जेव्हा मी भिकारी होऊन तुझ्याकडे मागत होतो तेव्हा दिल्यात का? आणि आता कशाला ते केळी आणतोय रे माझ्याकडे? गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर. हा भाव, हा भाव प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिला. आता हा भाव त्या शेतकऱ्याजवळ होता का? नव्हता. शेतकऱ्याला ते मुलं, तो भिकारी आणि स्वामी समर्थ वेगवेगळे वाटत होते. हा, स्वामी समर्थांच्या चरणांवर मी माझ्या पिवळ्या धमक केळी वाहणार, हे त्याला हे त्याला करायचं होतं. पण स्वामी समर्थ चराचरात तोच आहे, गण गण गणात बोते, हे स्वामी समर्थांनी त्याला शिकवून ठेवलं होतं, शिकवून ठेवलं होतं. पण त्याची कृती तशी होती का? विषय समजून घ्या मला काय म्हणायचंय. कृती, कृती आणि तुमचा भाव, भले तुमचा तुमची कृती काही का असेना, कृती काही का असेना, पण तुमचा भाव शुद्ध पाहिजे. आणि भाव कसा पाहिजे? गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर, सबका मालिक एक. पण ही गोष्ट एकाएकी घडते का? राजू, या रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यामध्ये पण तुला भगवंत बघायचा आहे आणि ते कुत्रं येईल आणि तुला काटकन चावून घेईल, भगवंतच मला चावला असं तू म्हणशील का? विषय समजून घ्या मला काय म्हणायचंय, मला काय म्हणायचंय. गण गण गणात बोते, मग कसं काय बघायचं? भौतिक नियमांचं पालन करायचं. दिली असती एखादी केळ त्या लहान पोरांना, दिलं असतं एखादं केळ कोणाला, त्या भिकाऱ्याला, तर का सगळे याचे केळ संपून गेले असते का? नाही. पण त्यांनी काय मारले? दगड मारले, दगड मारले. विषय समजून घ्या, कारण त्याची देण्याची वृत्ती नव्हती इथं, इथं देण्याची वृत्ती नव्हती. इथं स्वामी समर्थांना अभिप्रेत काय होतं? तू चराचरात परमेश्वर बघ, ज्या भक्तीने आणि श्रद्धेने तू माझ्याकरता आणलंय, पण निदान त्यांच्यामध्ये पण मीच आहे, हा भाव कसा विसरून चालेल? भाव बळे आकळे येरवी नाकळे. आणि म्हणून तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त करून घेण्याची घेण्याचं हे शास्त्र आहे. तुम्ही व्हिज्युअलाइज करा, जे तुम्ही व्हिज्युअलाइज कराल तेच मटेरियलाइज होईल. पण सांगतो, जर तुमच्यात ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी नसेल, तुमची कृती एक आणि भाव एक असा असेल, तर मिसमॅचिंग होणार, मग पोटात दुखायला लागेल. विषय समजला? विषय पूर्ण झाला. श्री गुरुदेव दत्त.